Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
निवडणुकीमध्ये विकासाचे मुद्दे पुढे येणे महत्त्वाचं असताना डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याकडून टीका करण्यावर भर दिला जात असल्याचा आरोप महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव-पाटील यांनी केलाय. त्यांनी कितीही टीका करू द्या, पण मी काम करण्यावर भर देत असल्याचंही त्यांनी सांगितलंय. आळंदीतील संवाद मेळाव्यात आढळराव बोलत होते. आमदार दिलीप मोहिते, मनसेचे नेते बाबू वागसकर, प्रकाश कुऱ्हाडे, किरण येळवंडे, राहुल चव्हाण, अजय तापकीर, योगेश रंधवे यावेळी उपस्थित होते. पाच वर्षांपूर्वी ज्यांना निवडून दिले ते डॉक्टर कोल्हे अडीअडचणींना कधी धावून येत होते का? अडचणीच्या वेळेस धावून येणे, दोन गोड शब्द बोलणे एवढीच लोकांची अपेक्षा असते, ती सुद्धा पूर्ण करू शकले नाहीत. विकास तर दूरच राहिला. पंधरा वर्षात मी गावागावांमध्ये निधी पोहोचविला. मागील वेळी माझा पराभव झाला, परंतु हार नाही मानली. उलट ज्यांनी मतदान केले त्यांच्यासाठी लढत राहिलो. विविध योजना, प्रकल्प राबवण्याचा माझा मानस आहे. कोणाच्याही भावनेला बळी पडू नका. आपले प्रश्न डोळ्यासमोर ठेवून समस्या सोडवण्यासाठी कोणी काय केले हे लक्षात येऊन मतदान करण्याचं आवाहन आढळराव-पाटील यांनी केलं.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.